जितेंद्र आव्हाडांच्या या वक्तव्यावरून भाजप आणि इतर विरोधकांकडून त्यांच्यावर टीका होतेच आहे. शिवाय रोहित पवार यांनी जितेंद्र आव्हाड यांना घरचा आहेरही दिलाय. जितेंद्र आव्हाड यांनी रामाबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं, त्यावरून रोहित पवारांनी ट्विट करून आव्हाडांना घरचा आहेर दिलाय. राज्यातील महत्त्वाचे मुद्दे सोडून देव आणि धर्म यावर बोलणं सोडलं पाहिजे. देव आणि धर्म हा प्रत्येकाचा व्यक्तिगत विषय असतो, याबाबत प्रत्येकाची श्रद्धा असल्यानं कुणीही याचं राजकारण करू नये. जे देव धर्माच्या नावावर जे राजकारणाचा बाजार करतात त्यांना ते लखलाभ, असं रोहित पवारांनी ट्विट केलंय. रोहित पवारांनी काय ट्विट केलंय पाहूया. राज्यातील महत्त्वाचे मुद्दे सोडून देव आणि धर्म यावर बोलणं सोडलं पाहिजे. देव आणि धर्म हा प्रत्येकाचा व्यक्तिगत विषय असून याबाबत प्रत्येकाची श्रद्धा असल्यानं कुणीही याचं राजकारण करू नये. देवधर्माच्या नावावर जे राजकारणाचा बाजार करतात त्यांना ते लखलाभ, असं रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे.